वगैरे?
पाणी पावशे असं कधी मध्ये पडतं फक्त.
येऊ आम्ही कधीतरी सुरगाण्याला.
या या कधी या.
हा, तुम्ही जर कधी आमच्या सिन्नर.
या.
सो आता आम्ही चांदवडमध्ये आणि चांदवडमध्ये आम्हाला सुरगाण्याचा मित्र भेटलाय. ओके, त्याचा पण उद्या पेपर आहे. काय नाव आहे तुझं?
भागवत रतन देशमुख.
भागवत रतन देशमुख.
देशमुख.
कुठलं आहे प्रॉपर?
माझं गाव केळोना.
असं आहे म्हणजे असं ऐकून दिसेल.
केळोना, केळोना.
काय?
केळवणे.
केळवणे.
हा.
अच्छा.
तालुका सुरगाणा.
तुमच्याकडे कसं आहे पाणी पाऊस वगैरे?
पाणी पावशे असं कधी मध्ये पडतं फक्त.
हो का?
हा.
पण मग आता जवळपास उन्हाळ्याचे दिवस चालू झाले, म्हणजे दुष्काळ वगैरेच आहे का सगळीकडे?
नाही, आहे सध्या पाणी पाहिजे असं नाही, 40-50% आहे ना.
40-50% आहे का?
हा.
अच्छा.
कांदे बिंदे करता, गहू करता, भात करता, नागलीवरी.
अच्छा, आता इथून या चांदवडपासून सुरगाणा किती आहे जवळपास?
तरी आहे 80 किलोमीटर आहे ना.
80 एक आहे का?
हा.
आणि बाईकवरतीच आलाय ना?
हा, बाईकवरती.
अच्छा, मग काय प्लॅनिंग करून आलाय? नाही सकाळी जमलं नसतं का यायला?
नाही ना, ते एकदा आपले नवीनच माहिती नाही, नेमकी कन्फर्म माहीत नाही तेच कॉलेज आहे का.
अच्छा, पण मग आता आमची या आता जो सुरगाण्याचा जो मित्र भेटलाय, आमची कॉलेजलाच भेट झाली, तिथंच भेटलोय.
त्याच्यामुळं.
आम्ही राहण्याची जागा पाहतोय.
नाही ना, तेच.
<laughs> नाही, ऑलरेडी मित्रांना वगैरे आम्ही फोन केलेत, ते येऊ राहिले घ्यायला, पण आम्ही सहज हिंडतोय. आता मी तुम्हाला ते दाखवलंय मागं ते मंदिर आहे ना, ते दिसतंय ना आपल्याला हे मागं मंदिर?
हो. हो, दिसतंय दिसतंय.
हां, त्या मंदिराच्या तिथं जाण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण तिथं चढून जायला आता उद्या पेपर द्यायचा म्हटलं, मग उद्या 10:30 नंतर बघू आपण पेपर झाल्यावर.
नाही, ते जायला लागा आताच काहीतरी देवी आशीर्वाद मागायला लागत, मग आता टाईम झाला.
<laughs> आशीर्वाद घ्यायला जायचं.
काय तर नाही तर ते
अ? म्हणजे अभ्यास नाही करायचा, <laughs> मारुतीचं दर्शन घ्यायला जायचं. तसं काही नाही आहे, जाऊ आपण उद्या जाऊ त्याला मंदिराला.
त्या जाऊ निवांत जा.
हा, मंदिरावरती उद्या जाऊ.
हो.
बाकी कसं वातावरण आहे तुमच्या इकडं, शाळा वगैरे कसं काय?
आहे व्यवस्थित बा आहे.
आणि आपलंच सुरगाणा म्हटल्यावर टोटल आदिवासी भाग येतो ना?
पुरा आदिवासी आहे तो.
आणि तिकडूनचं कसं असतं ते जनजीवन वगैरे, कसे राहतात लोक वगैरे? आता आमच्याकडे कसं शेती वगैरे व्यवस्थित असतं सगळं, तुमच्याकडे कसं असतं?
आहे बा.
आता प्रॉपर तर जास्त लोक शिक्षण नाही घेत, बरोबर की नाही?
आमच्या काय शिक्षण नाही एवढे. हे कामावर येतात इकडेच आमचे वणी दिंडोरी जास्त करून येतात.
ओके, वणी वगैरे दिंडोरी.
पिंपळगाव. आता द्राक्षाच्या बागाला.
अच्छा, सुरगाण्याचे काही लोक आमच्या पण गावामध्ये भरपूर आहेत, म्हणजे कामाला वगैरे येतात.
हा, येता ना, येता ना. हा, येता ना.
अच्छा, MIDC वगैरे मध्ये भरपूर
50-60% लोक आता कामावर आहेत इकडे.
बाहेरच.
हा, बाहेरच.
म्हणजे उन्हाळ्यात काही नसतंच का तिकडं?
हा, तिकडे काहीच नाही आता, कामच नाही तिकडे.
तिकडं भात सोडून अजून काय काय लावलं जातं?
भात, आता भात जास्त करून लावता, वरी थोडीफार नागली. आता ज्याला पाणी सोय आहे ते 20-30% कांदे लावता, बस एवढे.
पण मग उन्हाळ्यामध्ये कोणतंच पीक घेतलं नाही जात का?
उन्हाळ्याच्या नाही, कांदा गहू बस एवढा, दुसरा काहीच नाही.
दुसरा काही विषयच नाही.
नाही, दुसरा विषयच नाही.
अच्छा, बरं ठीक आहे, चला येऊ आम्ही कधीतरी सुरगाण्याला.
या, या कधी या.
हा, तुम्ही जर कधी आमच्या सिन्नरच्या भागामध्ये आले हा, तर नक्की या आमच्याकडं.
हो.
बरं, आज आम्ही सोबतच आहे आणि उद्याचा पेपर द्यायचा आम्हाला सोबतच, एकाच शिपला आहे आम्ही.
हो.
बघू काय होतं ते. सो बरं वाटलं भेटून.
एकदम माहित आहे तेच.
<laughs> मित्रता असली पाहिजे.
पाहिजे जीवनात काय नाही ते मित्रता पण पाहिजे.
हा? शत्रुता पण असली पाहिजे आणि मित्रता पण पाहिजे, बरोबर की नाही? सो चला बघू.
हो.
अजून कोण कोण भेटते मी तुम्हाला दाखवेल.
हो.
मित्र ते एक भेटलाय. जो मित्र जाना जुना, काय ते, जो दिल तंबाखू चुना तो मित्र जाना जुना, अशी मैत्री नाही बरं का. आम्ही काही खाती नाही वगैरे तसं.
नाही, आपले व्यसन बिसन काय.
हां, ते पण चांगल्या घराण्यातलं, मी पण चांगल्या घराण्यातलं. बरं आहे, चला. हे बाकी तुम्हाला दाखवलेच मागचं वातावरण मागच्या विलॉगमध्ये. सो भेटूया पुढच्या विलॉगमध्ये.